हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल, मी सकाळी एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं वितरण सुरू झालेलं आहे. कारण लाडक्या बहिणींनो, शनिवारी आपल्याला माहिती मिळाली होती नागपूर अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये की सोमवारपासून हप्ता सुरू होणार कोणत्याही हालतीमध्ये. पण यामध्ये सरकारने आता गेम केलेला आहे. आजपासून म्हणजे 15 डिसेंबर पासून तर 15 जानेवारी पर्यंत, ऑलमोस्ट 15 जानेवारी पर्यंत आचारसंहिता डिक्लेअर झाली आहे आणि 16 जानेवारीला महानगरपालिकेचा रिझल्ट लागणार आहे. म्हणजेच काय, 15 डिसेंबर ते 16 जानेवारी मध्ये आचारसंहिता जारी झालेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, आज आपण संध्याकाळपर्यंत अजूनही वेट करू की जो नोव्हेंबरचा हप्ता आहे म्हणजेच 17वा हप्ता याचं काहीतरी अपडेट येतं का याबद्दल वेट करू. जर असं झालं नाही तर सरकारने दोन्ही हप्ते एकत्र द्यावे ही मागणी आम्ही करतो. कारण लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की जर सरकारने दोन्ही हप्ते एकत्र दिले नाहीत तर समजून घ्या तुम्हाला 5 वर्षामधून 2 हप्ते गायब करावे लागतील. कारण 2 महिने ऑलरेडी आपण पेंडिंग मध्ये पडलेला आहे आणि सरकार तुम्हाला माहित आहे की भयंकर आहे की तुम्हाला पहिले पैसे देत नाही, जे चालू महिन्याचे पैसे पुढे देण्याचा प्रयत्न करतं. म्हणून लाडके बहिणींनो, मी सरकारकडे लाडक्या बहिणींकडनं दोन्ही हप्ते एकत्र देण्यात यावे याची मागणी करतो. बघा लाडक्या बहिणींनो, आज जर वितरण झाले नाही तर वितरण कधी होणार हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे आणि याचा जाब लाडक्या बहिणींनो तुम्ही सरकारला विचारणं गरजेचं आहे. मला माहिती मिळाली होती की सोमवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता जमा होईल. पण लाडक्या बहिणींनो, तर त्याबद्दल अजूनही सरकारकडनं काहीही नोटिफिकेशन फेसबुक हँडलला म्हणा किंवा निधीच्या वाटपांमधून समोर आलेली नाही. तर आता हे वितरण कधी होणार याबद्दल चर्चा, याबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे की सरकारला 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे, सगळं मी तुम्हाला सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, जर आता सरकारने 17वा हप्ता दिला नाही म्हणजे आज 15 डिसेंबरला जर सरकारने 17वा हप्ता तुमच्या अकाउंटला पाठवलेला नाही आहे किंवा त्याबद्दल कोणतीही अपडेट दिलेली नाही तर it might be possible लाडक्या बहिणींनो हे हप्ते आता पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. बघा, एक आचारसंहिता चालू आहे, ही आचारसंहिता 21 तारखेला संपणार होती, जी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची होती. पण आताच त्यांनी दुसरी महानगरपालिका निवडणुकीसाठी 15 डिसेंबर पासून काय केलाय, 16 जानेवारीपर्यंत आचारसंहिता पुढे ढकललेली आहे. म्हणजेच काय, डायरेक्टली आचारसंहिता आज न लावता जी पहिले लागलेली होती तीच आचारसंहिता आता बंद कधी होईल, 16 जानेवारीला. मग असं तर नाही होणार की 17वा, 18वा आणि 19वा हप्ता तुम्हाला देतील की नाही देतील, की फक्त आता जो GR आलेला आहे निधीचा तोही GRचा निधी कमी आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल की सरकारला नेमकं काय करायचं आहे, अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मी स्वतः जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये नागपूरला प्रश्न विचारला होता सरकारी माध्यमांना, तेव्हा त्यांना सांगितलं होतं की सोमवारी कोणत्याही हालतीमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. म्हणूनच मी सकाळी तो व्हिडिओ बनवला लाडक्या बहिणींनो की आज वितरण होणार म्हणजे होणार, पण अजूनही त्याबद्दल काही अपडेट आलेली नाही. तर आता माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झाली आहे की सरकार बोलताना एक बोलते आणि करताना एक करते आणि त्याच्यात ही आचारसंहिता डिक्लेअर झाली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही समजून घ्या, अनेक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज 15 डिसेंबर आणि वाट बघतोय आपण 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता. बघा, आज जर कोणतंही नोटिफिकेशन आलं नाही तर लाडक्या बहिणींनो मला वाटत नाही की सरकार या पुढच्या वीकमध्ये तुम्हाला पैसे पाठवतील. सरकार पैसे कधी पाठवणार? ही जी आचारसंहिता पहिली होती 21 तारखेच्या रिझल्ट नंतर, म्हणजे 22, 23, 24, 25 या तारखांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. तर मला असं म्हणायचं आहे की जर पुढच्या हप्त्यामध्ये जर पैसे जमा होत आहे तर सरकारने दोन्ही हप्त्याचे पैसे म्हणजे 17वा आणि 18वा म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र पाठवावा. कारण 2 महिने आपण काय पडणार आहोत, मागे पडणार आहोत, 2 हप्ते आपण मागे पडणार आहोत. आणि जर असं झालं लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा, सरकारचा कालावधी होता 5 वर्ष, त्याच्यामध्ये ऑलरेडी तुम्ही 2 महिने जर बॅकमध्ये गेला आणि भविष्यामध्ये सुद्धा असं केलं तर ही योजना फक्त आणि फक्त 4.5, बरोबर, 6, 4 वर्ष 6 महिन्याचीच राहील. म्हणजेच तुम्ही विचार करा 6 महिन्याचं तुम्हाला भेटणार की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. आणि सोबतच जर तुम्ही बघितलं असेल याच हिवाळी अधिवेशनामध्ये जर सरकारने म्हणजे जे महाराष्ट्राचे आपले फायनान्स मिनिस्टर आहे यांनी आपल्या लाडक्या बहिणी योजनेसाठी काय केलाय, निधी सुद्धा जारी केलेला आहे. तर सरकारने हा जो निधी आहे जो आता या हिवाळी अधिवेशनामध्ये जारी केलेला होता त्या निधीमधूनच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र पाठवावा ही मागणी करायची आहे. जर आपण आता हातावर हात देऊन जर बसलो लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आता जागृत झाला नाही तर हे पैसे 2 महिन्याचे भेटतील की नाही भेटतील हाही प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो. तर लाडक्या बहिणींनो, मला म्हणायचं आहे सरकारला की तुम्ही या वीकमध्ये म्हणजे आजच्या 15 तारखेला काहीतरी अपडेट द्या की पैसे वितरण कधी सुरू होणार आहे, कधी भेटणार आहे. तर या वीकमध्ये जर झालं तर तुम्हाला 17वा हप्ताच भेटतील. पण जर वितरण ही 21 तारखेच्या रिझल्ट नंतर आली तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं, 3000 रुपये एकत्र द्यावे का? कारण सरकार तुम्हाला <laughs> पैसे देण्याच्या खुशीमध्ये नाही आहेत, पैसे देण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहेत, म्हणूनच इतका विलंब केला जात आहे. आणि त्याच माध्यमातून मला सांगायचं आहे की आता या ज्या निवडणुका आहे लाडक्या बहिणींनो, कोणत्या महानगरपालिका, या महानगरपालिकेला काय म्हणतात माहिती आहे का? मिनी विधानसभा निवडणूक, मिनी विधानसभा निवडणूक. आणि मला तरी असं वाटतं लाडक्या बहिणींनो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुम्हाला 3000 रुपये सरकारने दिलेले होते, तर आताही सरकार असंच करतं का? म्हणजे 17वा आणि 18वा हप्ता तुम्हाला 21 पासून पुढे 22, 23, 24 या तारखांमध्ये देतं का? याबद्दल आता म्हणजे मला उत्सुकता लागली आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर असं झालं नाही तर लाडक्या बहिणींनो 2 महिन्याचे जे पेंडिंग हप्ते पडतील, भलेही GR आला असेल तरी सुद्धा, कारण 16 तारखेला मग काय लागणार आहे, महानगरपालिकेचा रिझल्ट लागणार आहे आणि त्याच्यानंतर जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याचाही आचारसंहिता लागेल. आणि तुम्ही विचार करा पैसे कधी भेटतील आणि काय नाही माहिती नाही. म्हणून आता सरकारने दोन्ही हप्ते एकत्र द्यावे, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र द्यावा, हीच सरकारकडे मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या बहिणींनी आतापर्यंत e-KYC केलेली नाही आहे त्या बहिणींनी 31 डिसेंबरच्या आत e-KYC करणं बंधनकारक आहे, अन्यथा तुमचे पुढचे जे महिन्याचे जे लाभ आहे ते तुम्हाला बंद करण्यात येतील. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही चुकीची e-KYC करू नका, चुकीची e-KYC करू नका. तुमच्याकडनं ऑलरेडी चुका झाल्या आहेत, तर त्या चुकीचे व्हिडिओ बघून तुम्ही चुकीची e-KYC केली तर तुमचा लाभ बंद होईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं आहे, आता फक्त आणि फक्त तुम्हाला काय वाटतं, 17वा हप्ता भेटावा की 17वा आणि 18वा एकत्र मिळावा? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण लाडक्या बहिणींनो जे सरकारकडनं आपल्याला माहिती पडलं होतं तेच तुम्हाला सांगितलं आणि आताही तेच तुम्हाला सांगतोय.
आणि लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा, बहिणींमध्ये आक्रोशाची भावना निर्माण करा आणि त्याच्या माध्यमातून सरकारला झुकावं लागेल आणि आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ते करतोय. आज सरकारने शनिवारी खूप मोठा गेम केला माझा, की मला सांगण्यात आलेलं होतं की वितरण आज सुरू होतं, पण अजूनही झालेलं नाही आहे, अजूनही त्याबद्दल अपडेट नाही आली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा आक्रोश आपण ज्वलंत ठेवू, जिवंत ठेवू आणि सरकार पुढे मागण्या करू. तर तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या प्रश्नांना घेऊन आपण नक्की चर्चा करूयात. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.